नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुरमुऱ्याचा चिवडा, तोही अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये तयार होणार आहे. आणि मेन म्हणजे आपण कुठे बाहेर वगैरे जात असलो किंवा मग मुलं वगैरे कधी हॉस्टेलवर असतात तर त्यांच्यासाठी हा चिवडा खूप छान होतो आणि राहतोसुद्धा बरेच दिवस, एखाद महिना चांगला आरामात छान असा राहतो. तर बघा, इथे मी हे अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत, एकदम असे वाळवून घेतले, छान असे क्रंची झालेले आहेत बघा, हात लावतात असे फुटतात. आणि इथे बाजूलाच मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे आपण जेही इथे साहित्य तळू ते डायरेक्ट इथे आपल्याला ह्या मुरमुऱ्यांवर टाकता येतील, म्हणून मी अगदी लगेच जवळच असं बाजूलाच ठेवलेलं आहे मुरमुऱ्याचं भांडं. तर इथे मी शेंगदाणे आता तळून घेते सुरुवातीला, छान असे पांढरे शेंगदाणे आहे माझ्याकडे, तर छान असे लालसर होतपर्यंत मी तळून घेणार आहे हे. तर ज्यांना शेंगदाणे जर आवडत नाही त्यांनी शेंगदाणे नाही टाकले तरी चालेल, पण शेंगदाण्याशिवाय चिवडा चांगला लागत नाही. पण बरेच मुलं वगैरे असतात ते खात नाही शेंगदाणे. तर इथे डाळ्यासुद्धा मी तळून घेत आहे. आपण आपल्या आवश्यकतेनुसार इथे कमी जास्त डाळी या शेंगदाण्यांचा वापर करू शकतो. आणि इथे डाळ्यासुद्धा मस्त असा लालसर तळून घेतलेला आहे. आणि आता इथे मक्याचे पोहे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही याच्यामध्ये चिप्ससुद्धा टाकू शकता तळून छान असे बारीक. मी इथे मक्याचे पोहे मी टाकून घेत आहे, ते सुद्धा टाकून घेतलेले आहे, भरपूर तळलेले आहेत मी इथे. आणि कढीपत्तासुद्धा तळून घ्यायचा आहे याच्यामध्ये बघा, भरपूर असे मक्याचे पोहे तळून घेतले मी इथे. आणि कढीपत्तासुद्धा कुरकुरीत होतपर्यंत तळून घेतलेला आहे. आणि आता इथे मी जाड पोहे जे पोहे बनवतो आपण ते पोहे इथे तळून घेतलेले आहे. जेवढे लागतात आपल्याला क्वांटिटीमध्ये तेवढे तळून घ्यायचे आहे. जाड पोहे इथे असे मस्त लागतात छान याच्यामध्ये टाकले तर. आणि चांगले वाटीभर जाड पोहे तळून घेतलेले आहे मी आणि असे मिक्स करून घेत आहे. आणि आता याच्यामध्ये तेल जे होतं मी जास्त कढईमध्ये ते काढून घेतलेलं आहे. आणि त्याच तेलामध्ये मी इथे मोहरी आणि जिरं तळतळायला ठेवलं होतं. गॅसचा फ्लेम बंद करून घेतला आहे कारण तेल खूप गरम आहे. आणि तेल थोडंसं थंड झाल्यानंतर इथे मी तिखट हळद आणि मीठ टाकायचं आहे, कारण जर तेल खूप गरम असेल तर तिखट हळद आणि मीठ हे जळून जाईल. त्याच्यामुळे मी गॅस बंद केला आणि नंतर 2 मिनिटांनी इथे याच्यामध्ये तिखट मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे याच्यावर सर्व पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, असं पसरवून घ्यायचं आहे. आणि जे कढईला लागलेलं आहे तिखट मीठ त्यामध्ये थोडंसं इथे चिवडा हा मिक्स करून घेतलेला आहे, म्हणजे सगळं साहित्य ह्या मुरमुऱ्यांना लागेल. तर असा हा झटपट आपला चिवडा 5 ते 7 मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. आणि वरून थोडीशी मी इथे शेव टाकून घेतलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर इथे फरसाणसुद्धा वापरू शकता, टाकू शकता, तो पण छान लागतो असा. पण कमीत कमी साहित्यामध्ये असा हा चिवडा आपला तयार झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही कांदे टमाटर वगैरे टाकून याची छान अशी भेळसुद्धा तयार करू शकता. तर झटपट असा हा छोट्या भुकेसाठी murmuryacha chivda कसा तयार झाला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.